आज आपण कुरकुरीत चीज पनीर कटलेट कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. सध्या मुलांना उन्हाळी सुट्टी पडलेली आहे, अधूनमधून काही ना काही त्यांना खायला लागतं. मग अशा वेळेस मुलांच्या आवडतं पनीर आणि चीजचे कटलेट तुम्ही त्यांना नक्की करून द्या. अगदी हायजेनिक पद्धती स्वस्तात मस्त घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. अजिबात ब्रेड क्रम्स किंवा खूप जास्त महागडी जिन्नस वापरलेली नाही. कमी साहित्यात एकदम कुरकुरीत आणि एकदम विकत मिळतं त्यापेक्षा मस्त चीजी पनीर कटलेट तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चीज पनीर कुरकुरीत कटलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक 200 ग्राम प्रमाणात पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते पनीर तुम्ही इथे वापरू शकता. आता काय करायचं आहे, घरातली मोठी किसणी घ्यायची आहे आणि या किसणीवर आपल्याला हा पनीर किसून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे किसणी जर नसेल तर हाताने थोडा मोठा मोठा कुस्करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. आणखीन एक पद्धत सांगते, घरामध्ये कधी कधी दूध नसतं, मग अशा वेळेस दुधाचं करायचं काय, ते एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये किंवा चाळणीमध्ये दूध आपल्याला चांगलं निथळून घ्यायचं आहे. जो घट्ट गोळा मिळतो तो पनीर असतो, तो तुम्ही थोडा कुस्करून वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आपण इथे 200 ग्राम संपूर्ण पनीर आपण किसून घेतलंय. आता यामध्ये साधारणतः 4 चमचे किंवा एक 50 ग्राम प्रमाणात आपण इथे मोझरेला चीज घेतलेला आहे. साधं चीज क्यूब असेल तर किसून घातलं तरी सुद्धा चालू शकेल. चीज घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर फक्त पनीरचे तुम्ही हे कटलेट तयार करू शकता, पण चीज घातल्यामुळे एक तर चवीला आणि मुलांना खूप आवडतात. आता यामध्ये आपण साधारणतः 2 ते 3 चमचे किसून किंवा बारीक चिरून घेतलेला गाजर घ्यायचा आहे. आपण अगदी सुरीने बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेली ढोबळी मिरची किंवा कॅप्सिकम घेतलेली आहे. सोबतच 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. सगळी जिन्नस चमचाने मोजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याऐवजी अर्धा चमचा धने जिरे पूड घेतली तरी सुद्धा चालू शकेल. 1 चमचाभर गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही इथे वापरू शकता. आपण इथे 1 चमचाभर मैदा घेतलेला आहे, म्हणजे याला छान बाइंडिंग येतं. पिठामुळे जिन्नस चांगली याला चिटकून बसतात किंवा एकजीव होतात. अगदी पाव चमचा काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. तुम्ही साठवणीचं तिखट किंवा चिली फ्लेक्स थोडं वापरू शकता. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. जर तुम्ही चीज घालत असाल तर मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण चीजमध्ये सुद्धा पुरेसं मीठ असतं. आता ही सगळी जिन्नस हाताने छान चोळून चोळून किंवा पिठाचा गोळा कसा आपण मळतो अगदी त्याच पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. जर पीठ थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हपकारा तुम्ही इथे मारू शकता आणि असा हा गोळा होईपर्यंत आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे.
सगळे जिन्नस छान एकजीव झालेले आहे. अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कटलेट तुम्हाला लहान, मोठे, मध्यम आकाराचे जसे लागत असेल तसे तुम्हाला याचे गोळे घ्यायचे आहे. आपण मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे गोळे घेतलेले आहे. कटलेट तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. एक तर गोल चपटा करू शकता किंवा बाजारामध्ये वेगवेगळे मोल्ड मिळतात त्याने तुम्ही हे कटलेट तयार करू शकता. आपण हे नगेट्सप्रमाणे असे थोडे लांब करून घेतलेले आहे. साधे गोल चपटे करण्यापेक्षा असं हे थोडं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये किंवा कटलेट शेपमध्ये तुम्ही करून घेतलं, मुलांना जास्त अट्रॅक्ट होतील आणि मुलं जास्त आवडीने खातील. पनीरमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीन असतं. वेगवेगळ्या भाज्या घातल्यामुळे ते खूप जास्त पौष्टिक ठरतं आणि चीजमुळे एक तर चवीला आणि खायला अगदी मुलांना जास्त आवडेल. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे कटलेट आपण तयार करू शकतो. असे हे नगेट्सप्रमाणे आपण सगळे करून घेतलेले आहे. आता इतक्या जिन्नसात साधारणतः एक 12 ते 13 मध्यम आकाराचे कटलेट तयार होतात. तुम्हाला जसे लहान मोठे लागत असतील त्यानुसार तुम्ही असे करू शकता. दुसरीकडे एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तांदळाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता किंवा मैदा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. 2 चमचे पीठ असेल तर साधारणतः एक 5-6 चमचे यामध्ये साधं पाणी घालणार आहोत आणि ताकाप्रमाणे आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको, असं हे ताकाप्रमाणे आपण पीठ करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा विकतचे किंवा घरामध्ये तयार केले जाणारे कटलेट बनवण्यासाठी कुरकुरीत होण्यासाठी ब्रेड क्रम्सचा वापर केला जातो, पण बऱ्याचदा प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध नसतात. भाजक्या शेवया आपल्या सगळ्यांच्या घरात असतात. तर साधारणतः अर्धा कप भाजक्या शेवया हाताने छान बारीक चुरून किंवा असा हा कुस्करून आपण इथे वापरलेला आहे. याने सुद्धा तुमचे मस्त कुरकुरीत कटलेट तयार होतात. तर एक कटलेट किंवा नगेट्स घेतलेला आहे, जो आपण पाण्याचं मिश्रण तयार केलेलं होतं त्यामध्ये असं हे डीप केलेलं आहे. व्यवस्थित सगळीकडून हे कॉर्नफ्लोअरचं हे पाणी लागलं पाहिजे. असं हे काढायचं आहे आणि पटकन डायरेक्ट तुम्हाला ह्या चुऱ्यामध्ये घालायचं आहे आणि हाताने एकसारखं फिरवत सगळीकडून असं हे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरचं पीठ ओलसर असल्यामुळे ब्रेड क्रम्ब किंवा तुम्ही हे शेवयांचा चुरा लावत असाल चांगलं याला चिटकून बसतं. तर असं हे सगळे आपण नगेट्स किंवा कटलेट करून घेतलेले आहे. असं केल्यानंतर फ्रीजमध्ये किंवा पंख्याखाली एक 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. असं केलं की पिठाला शेवया चुरून घेतलेल्या चांगल्या चिटकून बसतात आणि तेलामध्ये सुटत नाही किंवा आपलं तेल खराब होत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. असं करून ठेवलं तरी डीप फ्रीजमध्ये 2 दिवस व्यवस्थित राहतं. घरामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असेल फक्त थोडंसं रूम टेम्परेचर करायचं आहे आणि डीप फ्राय करून तुम्ही हे खाऊ शकता. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण याला फायनली डीप फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलं आहे आणि सुरुवातीच्या घाण्यामध्ये खूप जास्त घालायची नाही, नाहीतर हे फुटण्याची शक्यता असते. एक 4 ते 5 आपण घातलेलं आहे. कढई जास्त मोठी असेल तर एक 7-8 तुम्ही घालू शकता. आपली छोटी कढई असल्यामुळे एक 5-6 आपण इथे घातलेला आहे.
आता मोठ्या आचेवर सुरुवातीला बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत बाजू उलटून घेणार आहोत आणि वर खाली करत सगळीकडून थोड्याशा गोल्डन रंगावर, बदामी रंगावर साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण याला तळून घेणार आहोत. तर घरामध्ये ब्रेड क्रम्ब नसेल तरीसुद्धा असे हे कुरकुरीत कटलेट तुम्ही तयार करू शकता. शेवयांमुळे बघू शकता रंग मस्त आलेला आहे आणि बाहेरून मस्त कुरकुरीत तुमचे हे कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहे. 2 घाण्यांमध्ये असे हे काही कटलेट आपण तयार केलेले आहे. बाकी उरलेले मी डीप फ्रीजमध्ये ठेवलेले आहे. जेव्हा हवं असेल तर तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. बाहेरून एकदम कुरकुरीत कटलेट तयार झालेले आहेत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे मस्त चीजी पनीर कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहे. असेच खाऊ शकता. टोमॅटो केचप किंवा तुम्ही मेयोनीज सॉस किंवा कोणत्याही डीप बरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.